नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा भाषेबद्दल बोलणार आहोत ना, जी आपल्या आयुष्यात रोजच्या रोज असते, पण आपल्याला कदाचित हे माहीतही नसेल. हो, चला तर मग बघूया कोरियन भाषेची ही एक सोपी ओळख.
आपण नेहमीच ऐकतो ना, अरे हा बघ सॅमसंगचा नवीन फोन.
किंवा मी नवीन ह्युंडाई क्रेटा बुक करतोय.
चल आज किमची खाऊया.
अरे BTSचं नवीन गाणं ऐकत असतात. हे आणि असे संवाद आता आपल्यासाठी काही नवीन नाहीत, बरोबर? पण कधी विचार केलाय की या सगळ्यामध्ये एक कॉमन गोष्ट कुठली आहे?
अगदी बरोबर ओळखलत. या सगळ्या गोष्टी येतात कोरियामधनं. म्हणजे कोरिया आणि कोरियन संस्कृती आपल्या अगदी जवळ आहे. एक असा संबंध जो आपल्या डोळ्यांसमोर आहे, पण आपण त्याकडे फारसं लक्ष देत नाही.
आता जेव्हा या सगळ्या गोष्टी इतक्या ओळखीच्या आहेत, तेव्हा साहजिकच आहे की कोरिया या देशाबद्दल आणि खास करून त्यांच्या भाषेबद्दल एक कुतूहल निर्माण होतं. म्हणजे बघा ना, संस्कृतीपासून ते थेट संवादापर्यंतचा हा प्रवास किती इंटरेस्टिंग असेल. पण इथेच एक गंमत आहे. अनेकांना वाटतं, अरे बापरे, कोरियन भाषा म्हणजे किती अवघड असेल. पण खरं सांगू, ती शिकायला आश्चर्यकारकपणे सोपी आहे. चला, आज आपण या भाषेची काही सिक्रेट्स उलगडून पाहूया.
कोरियन भाषा सोपी का आहे याची तीन साधी कारणं आपण बघणार आहोत. पहिलं म्हणजे एक वैज्ञानिक लिपी, दुसरं आपल्याला आधीपासूनच माहीत असलेले काही शब्द आणि तिसरं एकदम सरळ सोपं व्याकरण.
ठीक आहे, मग सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या कारणापासून, कोरियन लिपी, जिला हंगुल असं म्हणतात.
तर ह्या लिपीचा पाया इतका साधा आहे ना की त्यात फक्त 10 मूळ स्वर आहेत.
आणि त्यांना जोडण्यासाठी आहेत फक्त 14 मूळ व्यंजनं. म्हणजे विचार करा, फक्त या 24 अक्षरांच्या सोप्या कॉम्बिनेशनमधून अख्खी कोरियन भाषा तयार होते. कमाल आहे ना? ही लिपी किती सोपी आहे याबद्दल एक खूप प्रसिद्ध म्हण आहे. असं म्हणतात की एखाद्या सामान्य माणसाला ती शिकायला 10 दिवस लागतील, तर हुशार व्यक्ती ती एका सकाळमध्येही शिकू शकते. यावरूनच तिच्या रचनेची सुलभता आपल्या लक्षात येते.
बरं, आता वळूया दुसऱ्या कारणाकडे. हे कारण तर भाषा शिकणं आणखीनच सोपं बनवतं आणि ते म्हणजे आपल्याला आधीपासूनच माहीत असलेले काही इंग्रजी शब्द.
जसं आपण मराठीत बोलताना सर्रास टेलिव्हिजन किंवा कॉम्प्युटरसारखे इंग्रजी शब्द वापरतो ना, अगदी तसंच कोरियन भाषेतही हे शब्द वापरले जातात. त्यामुळे काय होतं की शब्दसंग्रह तयार करायला एक मस्त हेडस्टार्ट मिळतो.
आणि आता तिसरं आणि शेवटचं पण खूप महत्त्वाचं कारण, ते म्हणजे व्याकरण. आणि गंमत म्हणजे इथे तर कोरियन भाषा मराठीपेक्षाही सोपी वाटते.
आता इथे जे दिसतंय ना, ते खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, आपल्या मराठीत कर्त्याप्रमाणे क्रियापदाचं रूप बदलतं. म्हणजे मुलगा असेल तर तो म्हणतो मी खातो आणि मुलगी असेल तर ती म्हणते मी खाते, बरोबर? पण कोरियनमध्ये असं काही नाहीये. कर्ता कोणीही असो, क्रियापदाचं रूप एकच राहतं. झालं की नाही काम सोपं?
तर मग बघा, एक वैज्ञानिक लिपी, आपल्याला ओळखीची असलेले शब्द आणि सोपं व्याकरण या सगळ्या गोष्टी पाहिल्यावर कोरियन भाषेबद्दलचा जो काही गैरसमज असतो तो नक्कीच दूर होतो. मग आपण विचार कसला करतोय?
आणि हे सगळं आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन येतं. एखादी नवीन भाषा शिकणं हे खरंच तितकं अवघड असतं की हा फक्त आपल्या मनात बसलेला एक गैरसमज असतो? जरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?